सच्चा मित्रांनो, मी Archana Albhar. तर पहा, आज मी ट्रॅक्टर बद्दल माहिती देणार आहे आणि ट्रॅक्टर मी का विकत आहे तुम्हाला सगळी माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. तर चला, मी आज ट्रॅक्टर बाहेर काढून घेते, म्हणजे तुम्हाला ट्रॅक्टर व्यवस्थित दिसेल. आता तो शेडमध्ये आहे, त्याच्यामुळे तिथं अंधार दिसतोय. मग आता मी ट्रॅक्टर इकडं बाहेर काढते. तर चला. तर सच्चा मित्रांनो, मी Archana Albhar. तर पहा, गाव ढवळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर पहा, बरेच जणांनी मला ट्रॅक्टर बद्दल भरे बरेच फोन आले. मी इंस्टावरती एक रील्स टाकली होती, युट्यूबवरती पण शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. तर आज मला मोठा व्हिडिओ बनवून टाकावा. तर चला, मी आज तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे ट्रॅक्टर बद्दल. का विकत आहे, का विकणार आहे, कितीचा आहे, म्हणजे कितीपर्यंत द्यायचा आहे, सगळी माहिती तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर चला, तर पहा, फोर्स कंपनीचा डिलक्स एल टी ट्रॅक्टर आपला विकणे आहे. तर तुम्ही पाहू शकता, शोरूम सारखा एकदम नवीन ट्रॅक्टर आहे. तर तुम्ही पाहू शकता की कलर पण ट्रॅक्टरचा कुठं गेलेला नाही, टायर पण एकदम नवीन आहे. तर तुम्हाला पुढे मी माहिती देते. तर चला, तर पहा, सहा वर्षात ट्रॅक्टर फक्त सहा वर्षाचा ट्रॅक्टर झालेला आहे. म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये आपण ट्रॅक्टर घेतलेला होता, सहा वर्षाचा ट्रॅक्टर झालेला आहे. तर पहा, फक्त साडेचारशे तास ट्रॅक्टर चाललेला आहे. तर तुम्ही म्हणता ना, आता तुम्हाला शंका येईल की ट्रॅक्टर सहा वर्षात फक्त चारशे तास, साडेचारशे तास कसं काय झाले. तर चला, आमची सगळी ड्रॅगन ड्रॅगन फ्रूट म्हणजे फळबागा होत्या आमच्या, सगळी फळबागा केली होती, त्याच्यामुळे ट्रॅक्टरचा वापर बिलकुल झाला नाही. तर आणि धंदा करायला आमची माणसं इथं नाही, सगळे फौजमध्ये आहे, त्याच्यामुळे ट्रॅक्टर आम्ही काही धंदा केलेलाच नाही. धंदा करायला तर आपल्याला माणसंच नाही, टाइम भेटलेला नाही. तर चला, त्यानंतर आणि आता पण इथून पुढे तुम्ही म्हणता इथून पुढे तुम्हाला ट्रॅक्टर लागणार नाही का? आता आपण इथून पुढे पण चार एकर पपई लावलेली आहे. तर आपल्याला पाच एकर शेती आहे, त्याच्यामध्ये चार एकर पपई लावलेली आहे. तर त्यामुळे परत ट्रॅक्टरचा वापर होणार नाही. अडीच वर्ष ट्रॅक्टर परत उभाच राहणार आहे. त्यामुळे आपण विकायला काढला, आता उभाच राहणार आहे, म्हणजे आपण मग विकायला काढलाय. तर पहा, ट्रॅक्टर आहे सत्तावीस एच पीचा ट्रॅक्टर आहे. त्यानंतर पॉवर स्टेअरिंग आहे ट्रॅक्टरची, पॉवर स्टेअरिंग आहे, ड्राय डबल क्लच प्लेट आहे, लिफ्टिंग कॅपॅसिटी एक टनाची आहे ट्रॅक्टरची. ट्रॅक्टरचं इंजिन एकोणीसशे सत्तेचाळीस ही सीचं आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, तीन सिलेंडर इंजिन आहे ट्रॅक्टरचं. डिझेल टाकी एकोणीस लिटरची आहे. आणि तुम्हाला ट्रॅक्टरचे टायर दाखवते. तर पहा, ट्रॅक्टर पण ट्रॅक्टरचे टायर, ते पुढचा ट्रॅक्टरचा टायर आहे, पाच पंधराचा ट्रॅक्टरचा पुढचा टायर आहे. त्यानंतर पाठीमागचा टायर बारा चोवीसचा हे पाठीमागचा टायर आहे. आणि टायर एकदम नवीन आहे, नक्षी पाहू शकता तुम्ही ट्रॅक्टरची. कंपनीचे ओरिजिनल टायर आहे, <clears throat> Apollo कंपनीचे टायर आहे, कंप म्हणजे अपोलो कंपनीचे ओरिजिनल टायर आहे. आपल्याला ट्रॅक्टर सोबत कोणते दोन अवजार द्यायचे मी तुम्हाला ते पण सांगते. आपल्याला ट्रॅक्टर सोबत दोन अवजार द्यायचे. तर पहा, काकऱ्या पाळी द्यायचा आहे ट्रॅक्टरचा, काकऱ्या पाळीचा पण लय वापर झालेला नाही. तर पहा, सात फणीचा ट्रॅक्टरच्या का काकऱ्या पाळी आहे. तर पहा, पाठीमागं चार.
तर पहा, चार पाठीमाग फणी आहे आणि पुढं तीन फणी आहे, असा सात फणीचा काकऱ्या काकऱ्या पाळी आहे. तर पहा, त्यानंतर मी पाठी बाहेर नांगर लावलाय ते पण तुम्हाला दाखवते. तर चला, तर पहा हा नांगर पण आहे. नांगरचा बिलकुलही वापर झालेला नाही. पहा, नांगरचे सगळे टोक तसेच आहे. तर नांगरचा सुद्धा बिलकुलही वापर झालेला नाही. काकऱ्या पाळीचा तरी थोडासा वापर झालाय, पण नांगरचा बिलकुलही वापर झालेला नाहीये. नांगर पण मोठाच आहे, छोटा नांगर नाहीये. तर चला, आता मी तुम्हाला ट्रॅक्टरचा पूर्ण तर पहा, आपला ट्रॅक्टर पुरा नवा आहे, वापर झालेला नाही. इथून पुढे पण त्याचा वापर होणार नाही. शेड मध्येच लागलेला असतो ट्रॅक्टर, त्याच्यामुळे आपण विकायला काढलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, आता ट्रॅक्टरची किंमत आहे साडेतीन लाख रुपये आपल्याला द्यायचे आहे ट्रॅक्टर आणि त्याच्या मागे हे दोन अवजार हे सगळे साडेतीन लाखात आपल्याला द्यायचे आहे. आणि ट्रॅक्टरवरती म्हणजे आता तुम्ही विचारता ट्रॅक्टरवरती काही कर्ज आहे का, लोनवर आहे का, तर ट्रॅक्टर लोन नील झालेला आहे, लोन नाही आहे ट्रॅक्टरवरती. तर तुम्ही पाहू शकता. तर चला, काही माहिती राहिली असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आता आम्ही सांगितलं गाव, तालुका श्रीगोंदा सगळं म्हणजे सांगितलंच. गाव आपलं ढवळगाव आहे, तालुका श्रीगोंदा आहे आणि जिल्हा अहिल्यानगर आहे. आणि माझा नंबर खाली कॉन्टॅक्ट मध्ये तुम्हाला खाली देते. तर चला, कसा वाटला व्हिडिओ जरूर कमेंट करून सांगा. आणि तर चला सब.